बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. Kolhapur लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला. या पार्श्वभूमीवर भाजपच्या जिल्हा कार्यालयात आज आढावा बैठक आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची नियोजन बैठक पार पडली. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी तालुकास्तरीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून पराभवाची कारणं जाणून घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार पाटील यांनी लोकसभा निवडणुकीतील उणिवा भरून काढून विधानसभेत उत्तम कामगिरी करू असा दावा केला. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती विधानसभा निवडणुकीला सामोरे जाईल असंही नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Kolhapur मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय मंडलिक यांचा पराभव झालाय. या पार्श्वभूमीवर भाजपच्या जिल्हा कार्यालयामध्ये आज आढावा बैठक पार पडली आणि आगामी विधानसभेची निवडणूक बैठकही पार पडली. नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik यांच्यासह भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी प्रत्येक तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या तालुक्यातील कमी मतदानाची कारणमीमांसा जाणून घेतली. त्यानंतर येणाऱ्या विधानसभेसाठी पूर्ण ताकदीनिशी काम करण्याचा निर्धार नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. बैठकीनंतर नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. 20 ऑक्टोबर दरम्यान राज्यातील विधानसभा निवडणुका होतील, त्यामुळे 5 सप्टेंबरच्या सुमाराला निवडणूक प्रक्रिया सुरू होईल आणि 3 नोव्हेंबरला नवीन विधानसभा अस्तित्वात येईल असा अंदाज नामदार पाटील यांनी व्यक्त केला.
पण 3 नोव्हेंबरच्या आसपास बहुतेक नवीन विधानसभा निर्माण करायला लागते. त्यामुळे 20 ऑक्टोबरच्या आसपास निवडणुका होईल. 45 दिवस आधी प्रक्रिया सुरू होते, म्हणजे त्यात आचारसंहिता लगेच लागत नाही, पण 45 दिवसाआधी याद्या घोषित करणं, नवीन नावं जोडणं, फायनल यादी घोषित करणं असं सगळं सुरू होतं. म्हणजे साधारणतः ऑक्टोबरचे 20 दिवस धरले तर 5 सप्टेंबरच्या आसपास सगळी निवडणूक प्रक्रिया सुरू होणार असल्यामुळे जून गेलाच, जुलै ऑगस्ट असे 2 महिने हाताशी असल्यामुळे मी हा आग्रह धरलेला आहे. अगदी आमच्याकडे कोथरूड विधानसभेत आम्ही प्रभागशा बैठका करणार. एक प्रभाग 4 नगरसेवकांचा असतो आणि सरासरी 60,000 मतांचा असतो. इथे तर एवढा वेळ नसल्यामुळे मी एक विधानसभा 4 लाखवाली घेऊन बसलो आहे.
खासदार शरद पवार कार्यकर्त्यांना बूस्ट करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी मांडत असतात. राज्य सरकार बदलण्याची गोष्ट हा त्यापैकीच एक फंडा आहे. कार्यकर्त्यांना पंप मारावा लागतो असं सांगून नामदार पाटील यांनी आगामी विधानसभेची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली महायुती लढवेल असं सांगितलं.
आताही महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालीच विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील.
आणि आम्ही लोकसभेमध्ये ज्या उणीवा राहिल्यात त्या उणीवावर मात करून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा सरकार फॉर्म करू, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. हे पवारसाहेब जसं त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना पंप मारण्यासाठी म्हणतात असं नसून हे वस्तुस्थितीवर आधारित आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे आमचे आई वडील आहेत, त्यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेतो आणि आमचं चुकलं तर ते दुरुस्त करण्यासाठी सांगण्याचा अधिकार RSSला आहे, अशा शब्दात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं त्यांनी समर्थन केलं. उद्धव ठाकरे यांना माझी प्रेमाची विचारणा आहे की तुम्ही काय मिळवलं? तुम्ही 18चे 9 झाला आणि ते 1चे 13 आणि 4चे 8 झाले. याचा अर्थ उद्धव ठाकरेंची पिछेहाट झाली आहे. त्यांनी खूप परिश्रम घेतले, मात्र त्यांचा फक्त वापर झाला, अशा शब्दात नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी भूमिका मांडली. कुणी कुणाला भडकावून मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही, एकत्र बसून यातून मार्ग काढू, त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आपले प्राणपणाला लावू नयेत असं आवाहन त्यांनी केलं. तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील भाजपच्या संपर्कात नाहीत असा निर्वाळाही नामदार पाटील यांनी दिला.